आपले dharmrakshak कोण आहेत हे तुम्ही आपल्या आईवडिलांना कधी विचारले आहे का? किंवा तुमच्या मुलांनी तुम्हाला विचारले आहे का? नमस्कार, Sanatani Raj हे आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 6व्या शतकात शंकराचार्यांनी sanatan hindu धर्माच्या प्रसारावर भर दिला. तत्कालीन राजे हे आपापली राज्ये व सत्ता वाढवण्यासाठी आणि जमीन आक्रमण करून मिळवित होते, पण धर्मप्रसार किंवा त्याचे रक्षण ह्याबाबत मात्र उदासीन होते. परकीयांपासून sanatan dharma वाचवायचा किंवा वाढवायचा असेल तर तो शास्त्राच्या आधाराने होणार नाही, त्यासाठी शस्त्रे हातात घ्यावी लागतील. हे शंकराचार्यांच्या लक्षात आले आणि धर्मबांधणीसाठी त्यांनी अनेक मठांच्या स्थापना केल्या. ह्या मठांमध्ये त्यांनी संसारातून विरक्ती घेऊन येणाऱ्या तरुणांना स्थान दिले व त्यांच्यात धर्मरक्षणाची भावना जागृत करून त्यांना नागासाधूंच्या रूपात सिद्ध केले. पर्वतामध्ये राहून घोर तपश्चर्या साधना करणे, आपल्या स्वतःला विसरून sanatan धर्माचे रक्षण करणे, तो वाढवणे हा उद्देश त्यांच्यात रुजवला गेला. 4 वर्षातून एकदा येणाऱ्या कुंभमेळ्यात पर्वतावर वसणारे हे nagasadhu अचानकपणे हजारोच्या संख्येने येतात आणि आपल्या धर्माचे रक्षण करणारे आम्ही आहोत याचे अस्तित्व ते दाखवितात. पण हा प्रवास किती कठीण आहे माहिती आहे? nagasadhu होणे हे तितकेसे साधे सोपे नाही. ते व्हायचे असल्यास त्या व्यक्तीला एखाद्या मठात प्रवेश घ्यावा लागतो. मठाच्या मठाधिपत्यांनी ठरवले तरच त्यांना nagasadhu होता येते. nagasadhu होण्यासाठी खडतर अशा साधनेचा आणि अतिशय वेदनादायी प्रवासातून त्यांना निभावून जावे लागते. मठाधिपती या व्यक्तीची अनेक प्रकारे परीक्षा घेत असतो. मठामध्ये कोणत्याही भौतिक सुखांच्या साधनांचा वापर करता येत नाही. न शिवलेला एक भगवा कपडा परिधान करता येतो. अन्न म्हणजे सात घरी जाऊन दिवसातून एकदा भिक्षा मागून खाता येते. जर एखादा दिवस भिक्षा नाही मिळाली तर उपाशी सुद्धा राहावे लागते. दिवसातून अनेक तास साधना, जप, तपस्या करावी लागते. इंद्रियावर ताबा राहावा यासाठी इंद्रियाला वेदनादायी प्रवासातून जावे लागते. आपण कोणीच नाही, आपलं अस्तित्व शून्य आहे, ही मनाची विरक्ती यावी म्हणून मठाधिपती त्यांच्याकडून त्यांच्या स्वकीयांचे, नातेवाईकांचे पिंडदान करून घेतात. ही सर्व सिद्धीतून तावून सुलाखून निघाल्यावर nagasadhu तयार होतो. क्वचितच कधी रस्त्यावर एखादा nagasadhu दिसला तर आपण त्याला घाबरतो. त्याच्या बाह्य अंगाला राख लावलेली असते, डोक्यावर जटा बांधलेल्या असतात, डोळे लाल असतात किंवा थोडे नशेत असलेला हा nagasadhu जर दिसला तर तो चिडेल ह्या भीतीने आपण त्यांची कधी माहिती जाणून घेतली नाही.
पण ह्या पुढे जर nagasadhu दिसला तर त्यांना आदर द्या, त्यांचा मान ठेवा आणि आपल्या मुलांना ह्या नागासाधूंबद्दल नक्की माहिती द्या. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. नमस्कार. जय sanatan, जय हिंद.